अमरावतीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सैन्यातून सुट्टीवर असलेल्या जवानानं नदीवर पोहायला जात असताना अचानक जोरजोरात ओरडायला लागला आणि त्यानंतर त्याच्या नाकातून आणि पोटातून या सैन्यातील जवानासोबत जे काही भयंकर घडलं ते ऐकून तुमच्याही पायाखालची जमीनच सरकेल. झालेल्या या भयंकर घटनेमुळे गावावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अमरावतीमधील या सैन्यातून सुट्टीवर आलेल्या जवानासोबत नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मिळालेल्या माहितीनुसार अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर तालुक्यातील रामतीर्थ इथं ही घटना घडली. गोपाल रामदास वानखडे असं मृत जवानाचं नाव आहे. गोपाल रामदास वानखडे सासन रामापूर येथील रहिवासी होते. ते नुकतेच सुट्टीवर गावी आले होते. आज दुपारी सासन रामापूरमधील आपल्या 3 ते 4 मित्रांसोबत ते पूर्णा नदीवर 5 वाजेच्या दरम्यान आंघोळीला गेले होते. नदीपात्रात आंघोळ करत असताना 3 व्यक्ती पाण्यातून बाहेर निघाले, मात्र गोपाल वानखडे हे पाण्याच्या बाहेर न आल्यानं त्यांच्या मित्रांनी आरडाओरड केला. ही घटना रामतीर्थ ग्रामस्थांना कळताच त्यांनी नदीपात्रावर धाव घेतली. या संदर्भात महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला माहिती देण्यात आली. मात्र तब्बल 2 तास महसूल प्रशासन व पोलीस प्रशासनाचा एकही कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेला नव्हता. त्यामुळे जवान गोपाल वानखडे यांना नदीपात्रातून बाहेर काढण्यास विलंब लागला. संध्याकाळी 7 वाजताच्या दरम्यान प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मात्र सायंकाळची वेळ झाल्यानं मृतकाला बाहेर काढण्यास अपयश आलं. घटनास्थळी अमरावतीचे खासदार बळवंतराव वानखडे हे सुद्धा दाखल झालेले होते. वानखडे यांच्या मृतदेहाचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे वानखडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.